गुरुर ब्रह्मा गुरुर विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरुर साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. हाय, हॅलो, नमस्कार. मी कोमल आणि स्वागत आहे तुमचं nashikkarkomal या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलवर.
प्रत्येक महिन्यात अमावस्या पौर्णिमा हे चक्र सुरूच असतं. सध्या आषाढ महिना सुरू आहे. आषाढ महिन्यातील पौर्णिमा गुरुवार दिनांक 10 जुलै 2025 रोजी आहे. आषाढ पौर्णिमेलाच गुरुपौर्णिमा असं देखील म्हटलं जातं. पंचांगानुसार आषाढ पौर्णिमा 10 जुलैला पहाटे 2:43 वाजता सुरू होत आहे. या पौर्णिमेची समाप्ती दुसऱ्या दिवशी म्हणजे शुक्रवारी 11 जुलै रोजी पहाटे 1:53 वाजता होणार आहे. तर उदयतिथीनुसार गुरुपौर्णिमेचा दिवस हा गुरुवारी 10 जुलै रोजी साजरा केला जाणार आहे. ज्याप्रमाणे ज्येष्ठ महिन्यातील पौर्णिमेला वटपौर्णिमा साजरी केली जाते, श्रावण महिन्यातील पौर्णिमेला रक्षाबंधन असतं, नारळी पौर्णिमा आपण साजरी करतो, त्याचप्रमाणे आषाढ पौर्णिमेला गुरुपौर्णिमा साजरी केली जाते. तर मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये आपण आषाढ महिन्यातील पौर्णिमेला म्हणजे गुरुपौर्णिमेच्या दिवशी रात्री आपल्याला कोणते उपाय करायचे आहे की ज्यामुळे माता लक्ष्मी प्रसन्न होईल याबद्दलची माहिती जाणून घेणार आहोत. त्यासाठी तुम्ही व्हिडिओ पहिल्यापासून शेवटपर्यंत नक्की बघा, म्हणजे योग्य ती माहिती तुमच्यापर्यंत पोहोचेल. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आपल्या पवित्र हिंदू धर्मामध्ये स्नान, दान या गोष्टींना विशेष महत्त्व आहे. त्याचप्रमाणे आषाढ महिन्यातील पौर्णिमेच्या दिवशी स्नान आणि दानाला देखील विशेष महत्त्व देण्यात आलेले आहे. आषाढ पौर्णिमेचा हा जो दिवस आहे हा दिवस फक्त आध्यात्मिकदृष्ट्या पवित्र मानला जात नाही, तर तो दिवस सुख समृद्धी आणि सौभाग्य प्राप्त करण्याची संधी देखील मानला जातो. पौर्णिमेच्या रात्री चंद्राची शीतल किरणे वातावरण शुद्ध करतात आणि यावेळी माता लक्ष्मी आणि भगवान विष्णूची पूजा केल्यामुळे विशेष फळ देखील आपल्याला मिळत असतं. अशा वेळी काही सोप्या आणि विशेष उपाय जर आपण केले तर त्यामुळे काय होतं, आपल्या जीवनातील आर्थिक समस्यांपासून मुक्तता मिळू शकते. माता लक्ष्मीच्या कृपेने फक्त संपत्तीमध्येच वाढ होत नाही, तर घरात शांती आणि सकारात्मक ऊर्जा देखील राहायला मदत होते. घर, कुटुंब, प्रपंच म्हटला की हेवे दावे, समस्या, चढ उतार हे सुरूच असतात. प्रत्येक व्यक्तीचं जीवन हे साधं सोपं सरळ नसतं. प्रत्येकाच्या आयुष्यात काही ना काहीतरी प्रॉब्लेम, समस्या सुरूच असतात. जर तुमच्या घरात अनेकदा अनावश्यक तणाव किंवा वाद होत असतील, हेवेदावे होत असतील, तर आषाढ पौर्णिमेच्या दिवशी आपण या तणावावरती मात करू शकतो, वाद टाळू शकतो आणि आपल्या आयुष्यात शांती देखील आणू शकतो, घरामध्ये शांती आणू शकतो. आषाढ पौर्णिमेचा दिवस शांती आणण्यासाठी खूप शुभ आहे. तर तो कसा?
या दिवशी भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची भक्तिभावाने पूजा करा. भगवान विष्णूला पांढऱ्या चंदनाचा टिळा लावायचा आहे आणि कुटुंबाच्या सुखशांतीसाठी प्रार्थना देखील करायची आहे. आणि संध्याकाळी एक उपाय करायचा आहे. संध्याकाळी आपल्या घराच्या मुख्य प्रवेशद्वारात म्हणजे उंबरठ्याजवळ आपल्याला एक दिवा लावायचा आहे. तेलाचा, तुपाचा तुम्ही कोणताही दिवा लावू शकता. त्यामुळे काय होईल, सकारात्मक ऊर्जा वाढते, माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये प्रवेश करते आणि आपल्याला मानसिक शांती मिळायला देखील मदत होते. आषाढ पौर्णिमेच्या दिवशी माता लक्ष्मीची पूजा करणं हे खूप फळदायी मानलं जातं. तुमच्या आयुष्यातील काही आर्थिक समस्या असतील, कर्जाच्या विषयी समस्या असतील, पैशाच्या काही समस्या असतील तर त्या दूर करण्यासाठी आपल्याला माता लक्ष्मीची पूजा करायची आहे. फक्त पूजेदरम्यान देवीला आपल्याला लाल फुले आणि खिरेचा नैवेद्य अर्पण करायचा आहे आणि हा उपाय, ही पूजा आपल्याला संध्याकाळच्या वेळी करायची आहे. या उपायाने पैशाच्या संबंधित समस्या असतील तर त्या दूर होतात, आर्थिक स्थिती मजबूत व्हायला मदत होते. विधिपूर्वक जर आपण माता लक्ष्मीची पूजा केली तर माता लक्ष्मीचा आपल्या जीवनात कायमचा वास राहतो. या दिवशी आपल्याला माता लक्ष्मीसमोर शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा देखील लावायचा आहे. तो यासाठी की त्यामुळे आपल्या जीवनामध्ये संपत्ती आणि सौभाग्य स्थिरतेची शक्यता वाढते. दिवा ज्यावेळेस तुम्ही लावाल माता लक्ष्मीसमोर तुपाचा, तर त्यानंतर लक्ष्मी चालिसाचं देखील आपल्याला पठण करायचं आहे. संध्याकाळच्या वेळी हा उपाय करायचा आहे. लक्ष्मी चालिसाचं पठण करायचं आहे, माता लक्ष्मीची मनोभावे पूजा करायची आहे. असं केल्यामुळे संपत्ती वाढते, सौभाग्य आणि स्थिरतेची शक्यता देखील वाढते. म्हणून आपल्याला न विसरता आषाढ पौर्णिमेच्या दिवशी संध्याकाळी ज्यावेळेस तुम्ही माता लक्ष्मीची पूजा करणार असाल तर त्यावेळी आपल्याला शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा देखील लावायचा आहे. आषाढ पौर्णिमा किंवा गुरुपौर्णिमा या दिवशी भगवान सत्यनारायणाची कथा सांगणे देखील खूप शुभ मानलं जातं, कारण ही कथा नकारात्मकता दूर करते आणि आपल्या जीवनामध्ये आनंद, समृद्धी आणि शांती आणते. म्हणून आषाढ पौर्णिमेच्या दिवशी, अर्थात जिला आपण गुरुपौर्णिमा म्हणतो, तर या गुरुपौर्णिमेच्या दिवशी घरी सत्यनारायण कथेचं पठण नक्की करायचं आहे. तुम्हाला पठण करणं शक्य नसेल तर तुम्ही यूट्यूबला ही कथा लावून द्यायची आहे आणि तिचं श्रवण केलं तरीही चालेल. त्यामुळे आपल्या जीवनात आनंद, समृद्धी आणि शांती यायला मदत होईल. आषाढ पौर्णिमा ही एक महत्त्वाची तिथी आहे, विशेष शुभ अशी तिथी आहे, कारण या दिवशी गुरुपौर्णिमा आपण साजरी करतो. बऱ्याच लोकांच्या घरी गुरुचरित्राचं पारायण सुरू असेल, गुरुचरित्र पारायण सप्ताह या काळामध्ये केला जातो.
ज्यांना आपण गुरु मानतो, ज्यांना आपण आदर्श मानतो, अशा लोकांची या दिवशी आपण पूजा करायची असते. आपल्या गुरूंची आपण पूजा करायची असते. गुरूंच्या प्रती कृतज्ञता व्यक्त करण्याचा दिवस म्हणून गुरुपौर्णिमा ही साजरी केली जाते. तर असा होता आजचा व्हिडिओ. आजच्या व्हिडिओमध्ये आपण यावर्षीची गुरुपौर्णिमा केव्हा आहे, त्याचबरोबर गुरुपौर्णिमेच्या दिवशी माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी कोणते उपाय करायचे आहे याबद्दलची देखील माहिती जाणून घेतलेली आहे. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.